सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, प्रदेश महासचिव, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणित. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र खरंच पुरोगामी महाराष्ट्र आहे का, असा आता प्रश्न पडू लागलेला आहे. का? कारण मी असं बोलते, याला कारण असं झालं की मागील एक मला वाटते 7-8 तारखेपासून बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्रा यांची शिवपुराण कथा चालू आहे. कथा असणं, पारायण असणं, त्यानंतर अखंड हरिनाम सप्ते असणं, धार्मिक कार्यक्रम हे व्हायलाच पाहिजेत. आणि ते त्यातून आपण पाहतो की लोकांची भक्ती, लोकांची देवाविषयीची आस्था, ह्या सगळ्या गोष्टी त्यातून दिसून येतात. आणि त्या निमित्ताने का होत नाही, लोक त्या ठिकाणी एकत्र येतात. पण अशा पद्धतीने जेव्हा हे लोक कथेला, पुराणाला एकत्र येत असतील, ऐकत असतील, तर त्यामध्ये कुठलेही अंधश्रद्धा पसरवू नये. कारण आपण पाहतो संतांचा उद्देश काय होता? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, आपण म्हणतो महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या पावनभूमीमध्ये अनेक संत जन्माला आले, वाढले आणि त्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, असं नामदेवराय म्हणत होते. कारण कीर्तनाचा उपयोग जमलेला जो जनसमुदाय आहे त्यांच्यामध्ये ज्ञानदीप लावता आला पाहिजे, यासाठी कीर्तनाचा वापर झाला पाहिजे. पण आज आपण जर बघितलं तर मागील 3-4 दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्रा यांचं शिवपुराण कथा चालू आहे. आणि त्या कथेमध्ये जे मी पाहिलंय, 8 तारखेला मला वाटते त्यांचा तो चिठ्ठ्या वाचनाचा एक कार्यक्रम असतो की लोक त्यांना चिठ्ठ्या लिहितात आणि आम्हाला कसा फायदा झाला किंवा शिवपुराण कथेतून आम्हाला काय मिळालं हे ऐकल्यानंतर हे सगळे अभिप्राय त्याच्यावर लिहिलेले असतात. आणि आता तो माणूस कथा करतो म्हणजे नेमके त्याच्यातले किती श्लोक वाचतो, त्यातलं काय काय वाचतो, कोणते अध्याय वाचतो हे मला तरी आत्तापर्यंत समजलेलं नाही. आणि तिथे गेलेल्या 7 दिवस लोकांनाही ते समजलेलंच नसतं. पण तो जो चिठ्ठ्या वाचायचा कार्यक्रम आहे तो मी एका यूट्यूबला बघत होते, तर त्यात एक चिठ्ठी अशी होती की एक व्यक्ती म्हणतो की मी शिवपुराण कथा आस्था चॅनलवर रोज ऐकतो, मी एक कॅन्सरचा पेशंट होतो, पण आता मात्र माझा कॅन्सर बरा झालेला आहे. आणि कशामुळे झालेला आहे तर मी शिवपुराण कथा रोज ऐकतो. मग तुम्ही सांगा, अशा पद्धतीचे अभिप्राय जर लोक देत असतील तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही जास्तीत जास्त वेळ ते आस्था चॅनल चालू ठेवलं पाहिजे, महाराजांचं म्हणणं इनडायरेक्टली. दुसरी गोष्ट अशी की जेवढं चॅनल चालू राहील तेवढं त्याचा TRP वाढेल, जेवढा TRP वाढेल तेवढा त्याचा आर्थिक लाभ त्या मालकाला होईल. आणि त्याचा मालक कोण आहे? प्रदीप मिश्राच.
मग ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत आणि हे अतिशय म्हणजे मी तर म्हणते मेडिकलला हे चॅलेंज आहे. आता याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे वैद्यकीय क्षेत्रात जे लोक आहेत, कारण एक कॅन्सरचा पेशंट बरा करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते त्या लोकांना, तर त्या लोकांनी आता बोलायला पाहिजे. पण आपल्याकडं हे झालेलं नाही, कारण आता जवळजवळ 8 तारखेला त्यांनी ती चिठ्ठी वाचलेली आहे. कुणीच यावर बोललं नाही की कॅन्सर त्यापासून होत नाही किंवा अशा पद्धतीने माझा कॅन्सरच राहून गेला कशामुळे, तर मी आस्था टीव्हीवर दररोज ते शिवपुराण ऐकतो. आणि मग किंवा काल मी एक आत्ता काही वेळापूर्वी एक हे पाहिली, क्लिप बघितली, त्यात एक महिला म्हणते की मी शिवपुराण कथा ऐकली होती आणि त्यानंतर मी प्रेग्नंट राहिले. म्हणजे हसाव की रडाव हेच कळत नाही. हे सगळं असं बघितल्यानंतर लोकांच्या बुद्धीची खरोखरच कीव येते. तुम्ही ठीक आहे, तुम्ही देवावर भक्ती करा, श्रद्धा करा, मी स्वतः शिवाला मानणारी आहे, पण हे असं थोतांड हे जे आहे याच्या मी कुठेही नादी लागत नाही, कारण देवानी हे सगळं सांगितलेलंच नाही. मग आपण पाहतो की त्या ठिकाणी ती महिला म्हणते की मी शिवपुराण कथा ऐकली आणि मी प्रेग्नंट राहिले. खरोखरच 16व्या शतकामध्ये तुकोबाराय म्हणतात, नवसे कन्यापुत्र होती तर का करणे लागे पती. तुम्हाला जर नवसानं लेकरं झाले असते तर तुम्हाला नवराच करायची गरज नव्हती, हे आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. पण दुर्दैवाने आपण या विचारांपासून कुठेतरी दूर चाललेलो आहेत. तो माणूस बीड जिल्ह्यात आला, तुम्ही म्हणजे ते मला वाटते काहीतरी 50-55 लाख रुपये घेतात त्या कार्यक्रमाचे, म्हणजे 7 दिवसाच्या शिवपुराण कथेचे 50 लाख रुपये घेणारा माणूस परळीत जाऊन का बरं त्यांनी एखादं तिथं आता एवढं मोठं ज्योतिर्लिंग आहे ज्याला आपण सगळे मानतो, तिथं तो गेला का? तिथं त्यांनी एक 5-7 लाख रुपये दान केले का? नाही करत तो, स्वतःच्या पदरचा रुपयाही कुठे तो दान करत नाही. मग याच्यातून आपण शिकलं पाहिजे ना, तो जर कोणाला रुपया देत नाही तर आपण का दिले पाहिजे? आणि तो खरोखरच जर शिवाचा भक्त आहे तर त्यांनी म्हणलं पाहिजे की ही जी शिवपुराण कथा आहे, तुम्ही एवढे लोक ऐकायला येतात, तर मी या ठिकाणी काय करणार आहे आता की ही तुमच्या सगळ्यांसाठी मी निःशुल्क करणार आहे, एकही रुपया न घेता. पण असं तो आत्तापर्यंत बोललेला नाही. तो कम्प्लिटली व्यावसायिक माणूस आहे ज्याचा उद्देश केवळ पैसे कमविणं आहे. आणि तो का कमवतोय हे पैसे, तो का सक्सेस झाला? कारण आपल्या लोक बुद्धी गहाण पडल्यासारखे वागतात आणि संतांच्या विचारापासून दूर गेलेले आहेत. नाहीतर तुकोबाराय म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. की काय सत्य आहे काय असत्य आहे हे जाणून तर घ्या. ठीक आहे, तिथं एक 50,000 महिला तिथं जातात म्हणून मी तिथं गेलंच पाहिजे असं नाही. तुम्ही तुमच्या मनाला मानियेले नाही बहुमता, म्हणजे जे अनेक लोक करतात ते मी केलंच पाहिजे असं नाही. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, काय सत्य आहे काय असत्य आहे हे जाणून तर घ्या, हे समजून तर घ्या. देवाने बुद्धी दिली आहे तिचा वापर तर करा आणि नंतर ठरवा की मला ते करायचंय की नाही करायचंय. मध्ये पाहतो आपण, त्यांनी सांगितलं की एक मणी तुमच्या घरामध्ये ठेवा, रुद्राक्ष आणि तो जर ठेवला तर आपोआप तुमच्या घरामध्ये पैसा येईल. असं होतच नसतं कधी, कारण कष्टाला पर्याय असूच शकत नाही, आपोआप पैसा येतच नाही. तुकोबाराय म्हणतात की जोडून या धन उत्तम व्यवहारी, उदास विचारे वेच करी. म्हणजे जीवन जगायला पैसा लागतोच आणि तो योग्य मार्गाने कमवला पाहिजे, कारण वाईट मार्गाने कमवलेला पैसा कधीही सुख देत नाही. मग अशा पद्धतीने जिथे आपल्या संतांनी पावलोपावली उपदेश केलेले आहेत की जीवन कसं जगलं पाहिजे, कसे संतांचे विचार अंगीकारले पाहिजे, कशी आयुष्यामध्ये प्रगती केली पाहिजे, कसा शेवट तुमचा सुखात होईल, इथपर्यंत सांगितलेलं आहे. मग एक माणूस बाहेरच्या राज्यातून येतो आणि तुम्हाला अशा भंपक कथा सांगतो आणि तुम्हाला अंधश्रद्धेकडे ओढत नेतो, हे कितपत योग्य आहे? तुम्हाला तरी योग्य वाटतं का? आणि हजारोच्या संख्येने लोक तिथं गर्दी करत आहेत. माझा कोणाच्या भक्तीवर, कोणाच्या आस्थेवर संशयच नाही. तुम्ही निश्चित देवदेव करा, तुम्ही कथा करा, पुराण करा, सगळं करा, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या थोतांड आहेत, यावर विश्वास ठेवू नका. कारण एखाद्या माणसाला जर उद्या कॅन्सर झाला आणि तो आस्था टीव्ही पुढे बसून राहिला, त्याचा कॅन्सर बरा होईल असा जर तो वाट पाहिता आणि त्याची जर आजार वाढला तर याला जबाबदार कोण आहे? कारण या माणसाने असे वक्तव्य करूच नयेत, कारण या अगोदर त्याला हे माफी मागावी लागली होती. कारण मला वाटते काय एक वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे, त्यांनी सांगितली होती, ती तशीच चिठ्ठी वाचली होती की मी ही अमुक अमुक महिला आहे आणि मला गर्भपिशवी नाही तरी मला मूल झालं. मग शॉकिंग आहे ना ते, की जर ज्या महिलेला गर्भपिशवीच नाही तिला मूल झालंच कसं? मग हे मीडियानं थोडं उचलून धरलं आणि मीडियामध्ये जेव्हा ते सगळं आलं आणि मग मीडियाने पाठपुरावा केला की ती महिला कोण आहे जिला गर्भपिशवी नाही, म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य की जिला गर्भपिशवी नाही आणि तिला मूल झालं. मग मात्र त्यांनी जरा सावरासावर केली आणि हमसे भूल हो गई असं त्यांनी ते सावरून नेलं. म्हणजे ही काय आहे, ही एक टेस्ट आहे समजू आपण की भक्त किती येडे आहेत. हे समोर बसलेले जे आहेत त्यांची लेवल तपासण्याची ते एक हे आहे, समजा आपण काय म्हणू त्याला, ते माध्यम आहे किंवा ते नुसका आहे ते, की हे किती येडे आहेत समोर बसलेले. नाहीतर एक व्यक्ती असं कसं काय बोलू शकते की ज्या महिलेला गर्भपिशवीच नाही तिला मूलबाळ झालं, हे होऊच शकत नाही. पण हे अशा पद्धतीने हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि हे लोक येत आहेत. आणि यात फक्त मी तुम्हाला सांगते की संतांचे विचार संपविण्याचा घाट आहे. कारण संत महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले आणि त्यांनी इतके मौलिक विचार मांडलेत, पण हे विचार कुठेतरी संपवणे हेच या लोकांचं काम आहे. आपण पाहतो मध्येही त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या मुलाला एक काय करा म्हणला, बेलपत्री लीजिए, उस पे शहद लगाइए और वो बेलपत्री शिव के पिंड पे रखिए. म्हणजे ते बेलाचं पान वाहिलं तर तुमचं लेकरू आपोआप पास होतो म्हणतो तो, अभ्यास करायचं काम नाही.
हे तर आपल्याला सुद्धा माहीत आहे. आजकाल लेकरं नापास होतच नाहीत, पण तुमचं लेकरू बाँड्रीवर पास होईल तर ते आयुष्यात काय कामाचं आहे मला सांगा. म्हणजे तुमचे लेकरं शिकलेच नाही पाहिजे, ते असे येडे राहिले पाहिजे की पुढच्या त्याच्या पिढीला हे कामी आले पाहिजे, पुढे त्याच्या कथा चालू राहिल्या पाहिजे. येडेत येडे ते पुन्हा अजून दुसरे येडे घडविण्याच्या त्या तयारीत आहेत. आणि म्हणून आपल्या संतांनी तर सांगितलंय, तुकोबाराय म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्ट तुम्ही साध्य करू शकता फक्त कशाने? अभ्यासाने. त्याला पर्याय असूच शकत नाही. अभ्यासाच्या जीवावर तुम्ही कुठलीही गोष्ट साध्य करू शकता. मग बंधू भगिनींनो, कुणाच्याही भावना दुखाव्यात असा माझा या व्हिडिओतून उद्देश नाही. तो माणूस येतो, करोडो रुपये आपल्या महाराष्ट्रातून घेऊन जातो, याची फक्त तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे. आणि कशा पद्धतीने त्याच्या कथांचं जे अरेंजमेंट आहे, आता तर ज्या संस्थेने ते केलेलं आहे ते खरोखरच जिथं संतांचा वारसा, आपल्या वारकरी संप्रदाय, आपल्या संतांचा वारसा सांगणारी कथा असायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी शिवपुराण कथेसारखं आणि तीही प्रदीप मिश्रा यांना बोलून ती कथा केली जात आहे. हे अत्यंत शोकांतिक आहे, कारण हा माणूस महाराष्ट्राचं वाटोळच करायला महाराष्ट्रामध्ये येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतांचे विचार संपविण्यासाठीच तो येतो, कारण आपल्या सगळ्या संतांचे विचार हे अतिशय पुरोगामी आहेत, अतिशय विज्ञानवादी दृष्टिकोन सगळ्या संतांचा आहे. पण हा इथे येतो आणि असं काहीतरी सांगतो. तर यापासून नक्की जा, कथा ऐकायला जा, जाऊ नका असं माझं म्हणणं नाही, पण तुम्हाला जे योग्य वाटतं तेच तिथून घ्या. जे अंधश्रद्धेकडे ढकलणार आहे, जे तुम्हाला दुर्गतीकडे नेणार आहे, तुमचे विचार खुंटवणार आहे, ते तिथंच सोडून द्या किंवा त्यानंतर तुम्ही तिथे जाऊही नका. पण या सगळ्या गोष्टींचा विचार हा व्हिडिओ ऐकल्यानंतर एकदा नक्की करा आणि त्यानंतर ठरवा की खरोखरच त्या कथेला जावं का किंवा प्रदीप मिश्रा खरोखरच एक गुरु मानण्याच्या किंवा कथावाचक या रूपात पाहण्याच्या लायकीचा तो माणूस आहे का, एवढं निश्चित बघा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.